सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात येतो आणि तशा चर्चांना सुद्धा राजकीय वर्तुळात उधाण आलेलं आहे. आणि काहीच महिन्यांवर आता विधानसभा निवडणुका सुद्धा लागणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये मोठे अदलाबदल होऊ शकतात असं बोललं जात आहे आणि त्यामुळेच कुठेतरी अजित पवार गटाचे अनेक आमदार हे सध्या चिंतेत आहेत असं सुद्धा सांगितलं जात आहे. या आमदारांमध्ये नाराजी असल्याचं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी सुद्धा या संदर्भात महत्त्वाचं विधान केलं होतं, मोठं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं होतं. ते म्हणजे अजित पवार गटाचे जवळपास अठरा ते एकोणीस आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असा खळबळजनक दावा रोहित पवार यांनी केला होता. आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकाच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या आमदारांमध्ये मोठी धाकधूक निर्माण झाली आहे असं सांगितलं जात आहे. आणि त्यातच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सुद्धा अशाच प्रकारचं सूचक वक्तव्य केलं. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटलांनी सुद्धा अशा प्रकारची सूचक प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्यामध्ये मोठं यश मिळवल्यानंतर जयंत पाटलांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात वक्तव्य केलं आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये जी कथित नाराजी निर्माण झाली असं सांगितलं जात आहे त्यावर जयंत पाटलांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्या ज्यावर jayant patil असं म्हणाले आहेत की मी या विषयावर जास्त बोलणार नाही, पण सध्या माझ्या मोबाईलचा वापर हा वाढलेला आहे एवढं मी नक्की सांगतो, अशी सूचक प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिलेली आहे. खरं तर त्यांचं हे जे विधान आहे ते सूचक मानलं जाते या ज्या चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर. आणि या विधानानंतर सुद्धा आता पुन्हा ज्या त्या चर्चा सुरू झाल्या होत्या की आमदारांमध्ये कथित जी नाराजी आहे त्यांना पुन्हा एकदा कुठेतरी बळ मिळालं असल्याचं सांगण्यात येतंय, या चर्चांना जोर मिळाला आहे. त्यामुळे आगामी काळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार का असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. आणि यावरच आता स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकसभेच्या निकालानंतर खरं तर अजित पवार यांनी पहिल्यांदाच माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली आहे, माध्यमांशी संवाद साधलाय. पाहूयात अजित पवार या आमदारांच्या नाराजी संदर्भात काय म्हणाले.
rashtrawadi congress पक्षाच्या परफॉर्मन्सच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर जो काही निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही काही फार समाधानी नाहीये. त्याच्यामध्ये ती सर्वस्व सर्व जबाबदारी ही माझी आहे. आता आम्ही कुठेतरी जनतेचा विश्वास संपादन करण्याच्या करता कमी पडलो हे मला मान्यच करावं लागेल. सगळ्या आमदार rashtrawadi congress पक्षाचे आमच्याबरोबर आहेत. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु <clears throat> बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे. यावेळेस.
तर आतापर्यंत बारामतीकरांनी मला चांगली साथ दिली, पण यंदाच्या निकालाने मात्र मला आश्चर्य वाटलं, मी आश्चर्यचकित झालो अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. तसंच या निवडणुकीत सगळ्यांनी चांगलं काम केलंय, पण मी कुठेतरी कमी पडलो असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. आणि या लोकसभेतल्या पराभवाची जबाबदारी त्यांनी यावेळी स्वीकारली आणि आता पुन्हा एकदा ज्या विधानसभा निवडणुका येणार आहेत त्यावर सुद्धा त्यांनी म्हटलंय की आता उमेद न हरता पुन्हा निवडणुकीला सामोरे जाणार आणि विधानसभेत सुद्धा आम्ही एकजुटीनं काम करणार अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे.